नमस्कार. आज 6 जुलै. पाहुयात महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांचा सविस्तर पावसाचा अंदाज. भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला प्राथमिक अंदाजानुसार आज कोकणातील पालघर जिल्ह्यासाठी हवामान खात्याने मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे, तर मुंबई जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. ठाणे जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यासाठी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यासाठी हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे, तर पुणे जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. आज उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यासाठी हवामान खात्याने हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे, तर नाशिक जिल्ह्यासाठी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आज मराठवाड्यातील जालना जिल्ह्यासाठी हवामान खात्याने हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे आणि हिंगोली जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आज विदर्भातील नागपूर जिल्ह्यासाठी हवामान खात्याने मध्यम pavsacha Andaaz वर्तवला आहे, तर अमरावती जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्यासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यासाठी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज आहे आणि अकोला जिल्ह्यासाठी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.